नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
आमदार साहेब आहेत ते. इकडं आपले लोक काय काय करायला ते हे घे, मागं घे, माईक. आज तुमच्या पक्षातर्फे निर्दोष मुक्त झाली, काय केस होती ते काय सांगा?
आमचे पक्षकार रत्नदीप गंगावणे हे रेशीम उद्योग तांत्रिक सहाय्यक अधिकारी म्हणून आपल्या जिल्ह्याला जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यरत होते. त्यांना कार्य करत असताना ते प्रामाणिकपणे आणि इमानदारीने कार्य करत होते, परंतु काही अतिसंतुष्टी लोकांनी त्यांना अडकवण्यासाठी एक षडयंत्र रचलं होतं. त्या दरम्यान त्यांनी त्यांच्या कार्यप्रणालीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या नोंदी असतात, कागदपत्र घेऊन दाखल करणे आणि जी शासकीय फीस असते ते प्रत्येक शेतकऱ्याचे एका नोंदीचे जे काही शासकीय चलन भरावं लागतं ते चलन 500 रुपये असतं. त्या पद्धतीनं वैयक्तिक तो एखादा व्यक्ती प्रत्येक शेताच्या बांधावर जात नाही किंवा शेतकरी वैयक्तिक खेड्यापाड्यातून जिल्हाधिकारी कार्यालयात येत नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी काय करतात, एखाद्या गावचा कोणतरी स्थानिकचा नेतृत्व करतो किंवा पुढारपण करतो आणि त्याच्यामार्फत ते शासकीय गोष्टी इथपर्यंत पुरवले जातात. शेतकरी ते एखाद्या व्यक्तीकडे कागदपत्र पैसे देतात आणि तो ह्या शासनाकडे आणून पैसे जमा करतो आणि ते अधिकारी ज्या त्याप्रमाणे शासनाच्या प्रोसिजर फॉलो करतात. अशाच ह्या रेशीम उद्योग, तुती लागवड ह्या संदर्भातल्या नोंदीचे आणि कागदपत्र जमा करायचे शासनाचे एका गावचे एका ठिकाणचे शेतकऱ्यांचे नोंदी घ्यायच्या होत्या. 9, 10, 9, 11 शेतकऱ्यांच्या नोंदी घ्यायच्या होत्या. त्यासाठी एका व्यक्तीने जो तक्रारदार होता त्या तक्रारदाराने त्यांच्या गावातल्या शेतकऱ्यांचे कागदपत्र आणि पैसे गोळा केले आणि तो यांच्याकडे आला की ह्या ह्या नोंदी घ्यायच्या आहेत. वैयक्तिक त्याचं कोणतंही काम ह्या शासकीय कार्यालयात नव्हतं. त्यांनी सांगितले की बाबा एवढे एवढे चलन आहे आणि या चलनाप्रमाणे प्रत्येकाला 500 रुपये शासकीय चलन भरावं लागतं आणि त्याची नोंद होते, ह्या पद्धतीने सांगितलं. परंतु काही त्यांचे प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीला त्यांच्या कार्यालयातच काही जण डोळा धरून असतात किंवा दात धरून असतात आणि ते कुठेतरी त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करत असतात. अशा परिस्थितीमध्ये त्या तक्रारदाराला त्यांच्या काही ऑफिसमधील लोकांनी हाताशी धरलं आणि पैसे ह्यांना शासकीय फीस जमा करण्यासाठी, शेतकऱ्यांनी शासकीय फीस जमा करण्यासाठी पैसे देतो असे करून अनेक लोकांचे मी पैसे गोळा करून आणलेले आहेत आणि तुम्हाला देतो या म्हणून ह्यांना बाहेर बोलून घेतलं. यांनी सांगितलं की 500 रुपये प्रमाणे 15 लोकांचे 7,500 रुपये होतात आणि आपल्याला 7,500 रुपये चलन भरावं लागेल, कागदपत्र वगैरे आणलात का? त्यांनी त्यांच्याकडनं ते रजिस्टरही मागितलं, मी शेतकऱ्यांचं सह्या घेऊन येतो. ते म्हणजे ठीक आहे, मी घेऊन येतो आणि जे काही चलन असेल ते जमा करा. त्यानंतर सदर तक्रारदार हे गेले, त्यांनी अँटी करप्शन ब्युरो धाराशिव येथे तक्रार दिली की अशा पद्धतीनं एक तांत्रिक अधिकारी, तांत्रिक सहाय्यक अधिकारी रेशीम उद्योगचे हे माझ्याकडून लाचेची मागणी करत आहेत आणि त्यांनी 7,500 रुपये माझ्याकडे मागणी केलेली आहे. वास्तविकमध्ये प्रामाणिकपणे काम करत असताना काही झुकतं माप न दिल्यामुळं हा तक्रारदाराचा सुद्धा त्यांच्याबद्दल एक मनात राग होता. बाकीचे यापूर्वीचे अधिकारी सहकार्य करत होते आणि ह्यालाच एवढं प्रामाणिकपणे काम करायचं काय अडलंय हा त्याच्याही मनात राग होता, बाकीच्याही लोकांना राग होता. अशा परिस्थितीमध्ये अँटी करप्शनला त्यांनी तक्रार दिली. अँटी करप्शन ब्युरो एक पोलीस डिपार्टमेंटचाच हा भाग आहे, त्यांनी योग्य पद्धतीने त्यांच्या पद्धतीने तो सापळा रचला, त्यात अँथ्रासिन पावडरचा उपयोग केला नोटांना लावण्यासाठी, त्यानंतर त्यांनी व्हॉइस रेकॉर्डरचा वापर केला आणि त्या पद्धतीने त्यांनी ट्रॅप साजरा केला. एका चहाच्या टपरीमध्ये बोलवून हे शासकीय फीस भरायची आहे लोकांचे आणि हे शेतकऱ्यांचे कागदपत्र आणलेत आणि त्यांचे पैसे म्हणून त्यांनी त्या अधिकाऱ्याकडे दिले. त्या अधिकाऱ्यांनी एक सहानुभूतीने चांगल्या मनाने बाबा शेतकऱ्यांचं हे साठी करायला म्हणून ते पैसे घेतले होते चलन भरण्यासाठी आणि तेवढ्यात ॲज ठरल्याप्रमाणे अँटी करप्शनने त्यांच्यावर ट्रॅप टाकला, त्यामध्ये ते अडकले आणि त्यानंतर त्यांच्यावर केस दाखल झाली. पुढे चालून त्या केसमध्ये त्यांच्या नियुक्ती जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत होत असतात म्हणून तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांकडून त्यांनी सँक्शन दाखल केलं की यांच्यावर दोषारोपपत्र दाखल करण्यासाठी सँक्शन लागतं, परवानगी लागते. ते परवानगी घेऊन त्यांनी सँक्शन दाखल केलं. त्या सँक्शन दाखल झाल्यानंतर ते सदर केस सुनावणीस लागली. सुनावणी दरम्यान त्या तक्रारदारांनी सुद्धा मान्य केलं की मी माझं वैयक्तिक कुठलंही काम नव्हतं आणि मी शेतकऱ्यांचे पैसे भरण्यासाठी गोळा करून घेऊन गेलो होतो. त्यामध्ये तत्कालीन जे जिल्हाधिकारी होते दीपाली मुधोळ मुंडे मॅडम, ज्यांनी सँक्शन दिलं होतं, त्यांची सुद्धा या प्रकरणात साक्ष नोंदवण्यात आली. त्यांच्या साक्षीतून सुद्धा अनेक गोष्टी समोर आल्या आणि अशा पद्धतीने सरकार पक्षातर्फे विविध साक्षीदार तपासण्यात आले आणि न्यायालयासमोर सत्य परिस्थिती आली.
आणि न्यायालयाने सुद्धा आरोपीच्या विरुद्ध सबळ पुरावा नाही आणि हा खोट्या केसमध्ये अडकवला गेलेला आहे हेही न्यायालयाच्या निदर्शनास आलं आणि सबळ पुराव्याअभावी न्यायालयाने त्या प्रामाणिक अधिकाऱ्याची या प्रकरणातून निर्दोष मुक्तता केली.
या निमित्तानं ऑफिसमधले एक राजकारण बाहेर आलं, काय नेमका तो प्रकार होता?
आता यामधून आम्ही वकील म्हणून आम्ही कागदपत्र फक्त पाहिले आणि जे पक्षकाराने आम्हाला माहिती दिली त्यानुसार सांगितलं, परंतु प्रत्येक ऑफिसमध्ये कुठे ना कुठे अशा गोष्टी होत राहतात. ज्या पद्धतीनं आपण लोकांना नाव ठेवतो की लोक असे आहेत तसे आहेत, पण प्रामाणिक सुद्धा कर्मचारी आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये आणि विविध सरकारी ऑफिसमध्ये प्रामाणिक कर्मचारी आहेत. त्यामुळे आपलं प्रशासन आणि न्यायव्यवस्था सर्व काही सुरळीत चालते. परंतु काही राजकीय हस्तक्षेप करणारे आणि काही ज्या लोकांना चांगल्या गोष्टी पडत नाहीत असे लोक ज्या त्या ठिकाणी राजकारण करतात. प्रत्येक ठिकाणी थोडा बहुत राजकारण, द्वेष, विरोध, वैचारिक मतभेद असतात, परंतु याचा चांगल्या माणसांवर अन्याय होऊ नये याची न्यायालय खबरदारी घेतं आणि न्याय हा न्यायालयात सगळ्यांना मिळतो. त्याच पद्धतीने एका प्रामाणिक कर्मचाऱ्याला न्यायालयात न्याय मिळाला याचा आम्हाला समाधान आहे.
आणि कर्मचाऱ्याचं हॅरेसमेंट झाली काय, त्या संदर्भात पुढं काय?
आता कर्मचाऱ्याची हॅरेसमेंट झाली, आता ते त्याला पुढे तो वापस नोकरीवर वापस जॉईन होतील, त्यांची नोकरी पुढे चालू होईल, ते यापुढे प्रामाणिकपणे काम करत राहतील. आता ते त्यांच्या नशिबात आलं होतं, हॅरेसमेंट झाली. ज्या लोकांनी मुद्दामून त्यांना अडकवलं त्यांना परमेश्वर बघूनच घेईल, त्यांचा पाप तिथेच फेडावं लागतील. शेवटी न्यायालयात, न्याय मंदिरात हा न्याय मिळतो आणि न्यायालय खरं आणि चूक हे सगळं पाहणी करून मग प्रत्येकाला न्याय देतो. ते म्हणतात ना, दरबार खुदा के भगवान के दरबार में देर है अंधेर नहीं, तसं न्याय सुद्धा हे न्याय मंदिर आहे आणि न्यायालयात प्रामाणिक आणि चांगल्या लोकांना, खऱ्या लोकांना न्याय मिळतो.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.